त्या अनुषंगाने आज आपल्या इथं पिंगळी गणातील वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार रसिकाताई खिल्लारे यांच्यावर विश्वास ठेवून आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पिंगळी गणाच्या सर्वांगीण विकासासाठी यांना उमेदवारी दिलेली आहे. ही उमेदवारी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून दिलेली आहे, हे तुमच्यासाठी दिलेली आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी उमेदवार दिलेला आहे, त्याला निवडून द्यायचं का न द्यायचं हे तुमचं काम आहे. बाळासाहेबांनी तुम्हाला पर्याय दिलेला आहे. पहिला आपल्या पर्याय नव्हते, उमेदवार नसायचे, आपल्याला निवडणुकीमध्ये उभे करण्यासाठी माणसं नसायचे, परंतु आपला समाज सुद्धा आता जागृत झालेला आहे. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी आपण ठिकठिकाणी परभणी जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गणासाठी या ग्रामीण भागांचा विकास करण्यासाठी आपण मैदानात उतरलेलो आहोत. आपलं पण एक आद्य कर्तव्य असतं की आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेले उमेदवार भरभरून मतांनी निवडून द्यायचे आहेत आणि सभागृहात पाठवून आपल्या ग्रामीण विकासाचा, आपल्या प्रभागाचा, आपल्या गणाचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न करायचा आहे. इथं विविध या गावामध्ये जातीपातीचं राजकारण केलं जातं अशी माहिती सर्वांनाच आहे. यदि सर्व या गावातील, या गावाचा पण एक इतिहास आहे, या गावातले सर्व लोक, सर्व जाती धर्मातील लोक हे गुन्हा गोविंदांना नांदत असतात, सर्व जाती धर्मांचे लोक मिळून मिसळून काम करतात, इथं कुठेही जातीभेद नाही. परंतु जेव्हा इलेक्शन्स येतात, निवडणुका येतात, तेव्हा हे जातीपातीचं राजकारण, गलिच्छ राजकारण इकडचे नेते करतात. वंचित बहुजन आघाडी म्हणलं की फक्त दलित समाजच का वळतो याच्याकडे? श्रद्धेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर या विचारावर चालतात म्हणून फक्त दलित दलित समाजानच वंचित बहुजन आघाडीकडे बघायचं का? तरी पण आपल्या वंचित बहुजन आघाडीकडे बहुतांश सर्व S C S T O B C मुस्लिम समाज बहुतांश वर्गाने आपल्याकडे वळलेला आहे. आपली विचारधारा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा आहे. या विचारधारेवर आपल्याला सक्षम बसायचं आहे. हे लोक संविधान बदलण्याच्या भाषा करतात, आपल्याला संविधान वाचवायचं आहे आणि संविधान बदलण्याच्या भाषा करणाऱ्या लोकांनाच आपण मतं देऊन त्याला आपण त्या सभागृहामध्ये पाठवण्याचं काम करतो. आणि उद्या हेच लोक ज्या बोटाने आपण मतदान करतो तेच ते, ते बोट धरून आपला गळा दाबण्याचं काम हे लोक करतात. हे सगळं थांबवायचं असेल तर तुम्हाला श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांशिवाय पर्याय नाहीये, हे सर्वांना जाणून आहे. आज ठिकठिकाणी गावपाड्यामध्ये, तांड्याबांड्यामध्ये दलित समाज असताना किंवा मुस्लिम समाज असो, S C S T O B C कुठलाही समाज असो, त्याच्यावर अन्याय अत्याचार मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यावेळेस पुढं कोण येतो? प्रत्येक ग्रामीण भागामध्ये जेव्हा अन्याय अत्याचार तेव्हा आपल्या दलितावर अन्याय होतो, पुढं कोण येतो? फक्त एक एकमेव फक्त श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर ते येतात आणि त्यांचे कार्यकर्ते येतात. इतके जागृत लोक आहेत आपले. परंतु जेव्हा त्यांना सत्तेत पाठवण्याचा वेळ येते, जेव्हा इलेक्शन्स येतात, तेव्हा निवडणुका येतात, तेव्हा तुम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना का डावलता?
तुम्ही आज या मतदानाच्या समोर जात आहात, असं समजू नका की ते उमेदवार कोणी दिला असेल, काय दिला असेल, पण तुम्ही त्याच्यात प्रत्यक्षात तुम्ही साक्षात त्यांना श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर बघून त्याला मतदान करायचं आहे. तुम्ही ते रसिकाला मतदान करत नाही, तुम्ही आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या मतदान करता. तुम्ही हे सरळ सरळ श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना मतदान करता. तुम्ही सरळ सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मतदान करता. तुम्ही सरळ सरळ फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला मतदान करता. तुम्ही सरळ सरळ संविधान मानणाऱ्यांच्या लोकांना तुम्ही हे मतदान करत आहात. तुम्हाला जर संविधानानं सन्मानानं जर जीवन जगायचं असेल तर श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांशिवाय तुम्हाला पर्याय नाही. आज गावामध्ये अनेक सुविधापासून तुमचं गाव वंचित पडलेलं आहे. येताना अनेक तुमच्या गावामध्ये येत असताना रस्त्याची व्यवस्था नाही, नाल्या नाहीत. ग्रामीण भागातल्या तुमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न असताना अनेक. मागं ओला दुष्काळ जाहीर झाला, नुसता ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला कोणाला काय भेटलं? हेक्टरी आठ हजार रुपये देण्याचं, आठ हजार रुपये काय ते देण्याचं त्यांचं ठरवलं होतं, परंतु ते पण शेतकऱ्याला भेटलं का नाही? इतकं अतोनात नुकसान होऊन सुद्धा नुसतं शासनाने नुसतं चॉकलेट दिले, शेतकऱ्यांनी नुसतं हम्या दिल्या, याच्याशिवाय दुसरं काही करू शकले नाही. हजारो कोटीचा बजेट आलं शेतकऱ्यांसाठी, हे कुणाला भेटलं न भेटलं यांची कुणा घेतला काढावा. फक्त याचा सगळा चिट्टा जे काढला ते फक्त आणि फक्त श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी काढला होता. आणि ते काढून सर्वांसमोर मांडण्याची हिंमत, ताकद आणि ह्या मनुवादी विचारांच्या लोकांच्यावर त्या छाताडावर बसून राज्य करण्याचं स्वप्न बघणारे आणि आपल्या वंचिताला त्यापर्यंत नेण्याचं स्वप्न बघणारे फक्त श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत. आपल्याला अनेक लोक, मोठे मोठे लोक दुसऱ्या पक्षामध्ये असताना, पैशावाले लोक असताना पैशाच्या रा-, पैशाचं राजकारण केलं जातं, पैसे देऊन शेवटच्या दिवशी मतं विकल्या जातात. तुमच्या मताची किंमत चार पाच हजार रुपये, दोन तीन हजार रुपये काय ठरवल्या जाते. पाच वर्षामध्ये तुम्हाला ते विकत घेतात. तुम्ही पण सतत विवेक बुद्धीने विचार करायचा, पैसा घ्यायचा का आपल्या सन्मानानं आपल्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. आज तुम्ही जर त्याला पैसे घेऊन मतदान केलं तर तुम्हाला पाच वर्ष तुमच्याकडे फिरकू देत नाहीत, बघू देत नाहीत, कारण त्यांनी तुमचं मत विकत घेतलेलं आहे. तुम्ही काय विकासाच्या मुद्द्यावर गोष्टी करणार त्याला काय काय म्हणून म्हणणार माझा विकास पाहिजे म्हणून? घरकुलाचे प्रश्न आहेत, रस्त्या नाल्याचे प्रश्न आहेत, तुमच्या लेकराच्या शाळेचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत. ते तुमचं आरोग्य केंद्र सगळं ओसाड पडलेलं आहे, कोणी बघतंय का त्याच्याकडे? मी एक पत्रकार आहे, पत्रकार असून सुद्धा मी तुमच्या गावातल्या भरपूर बातम्या लावलेल्या आहेत. लोकांना वेळेवर उपचार मिळत नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणजे काय? तुमच्यावर जेव्हा प्राथमिक काही दुखापत होती किंवा गरोदर महिला असतात त्यांच्या काही अडीअडचणी, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तिथं तुम्हाला उपचार भेटले पाहिजे. तिथं कोणी उपलब्ध असतं का तिथं उपचार करण्यासाठी? ते कुणाच्या आशीर्वादानं चालतं? ह्या आपल्या गावातले जे पुढारी लोक असतात त्यांना त्यांच्यावर आशीर्वाद असतो, त्याच्यामुळे हे लोक एवढं पुढं करतात. जर तुम्ही सन्मानानं आपल्या लोकांना, जे तुमच्या स्वाभिमानी लोकांना जर निवडून दिलं तर ते तुमच्यासाठी दिवस रात्र काम करतात. हे सिस्टम बदलायला पाहिजे. सिस्टम बदलायची असेल तर तुम्हाला श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब बाळासाहेबांशिवाय पर्याय नाही. मी या जाता एवढंच म्हणतो की येणाऱ्या सात तारखेला रसिकाताई खिल्लारे यांना गॅस सिलेंडर बटन दाबून पाच नंबरवर त्यांचं बटन आहे, तुमच्या सर्वांच्या परिचयात आहे. तुमच्या गावांचा सर्वांगीण विकास करून घ्यायचा असेल तर रसिकाताई खिल्लारे यांना प्रकाश श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांचं ते रूप समजून त्यांना तुम्ही मतदान करावं आणि निवडून आणावं.